पावसाळा, हिवाळा आणि उन्हाळा सर्व ऋतूंमध्ये पौष्टिक असणारी अशी ही रेसिपी. नमस्कार, Rohini's kitchen एक परफेक्ट रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर आज आपण Rohini's किचनमध्ये बघणार आहोत अगदी मऊसूत, एक एक दाणा मोकळा आणि झटपट होणारी, तीही कुकरमध्ये आज आपण बनवणार आहोत. तर आज आपण बनवणार आहोत मस्त अशी गुळाची लापशी. तर गुळाची लापशी बनवण्यासाठी इथं आपण सुरुवातीला घ्यायचं आहे पाणी. आपण जो गव्हाचा भरडा घेणार आहे त्याच्यात 3 पट इथं आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर इथं मी या वाटीने 6 वाट्या पाणी घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये घेतलेलं आहे मी ह्याच वाटीने मोजून इथं मी गूळ घेणार आहे. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथं गूळ वापरू शकता. इथं मी 3 वाट्या गूळ बारीक किसून घेतलेला आहे, तो आपल्याला या पाण्यामध्ये टाकायचा आहे. आणि आता हे गूळ एकत्र केलेलं पाणी आपल्याला गॅसवर गरम करून घ्यायचं आहे आणि हा गूळ आपल्याला यामध्ये विरघळून घ्यायचा आहे. याचा आपल्याला कुठल्याही प्रकारचा पाक बनवायचा नाही. तर इथं आपण हे गुळाचं पाणी तयार करून बाजूला ठेवलेलं आहे. त्यानंतर इथं गव्हाचा भरडा घेतलेला आहे. हा गव्हाचा भरडा मी घरीच बनवलेला आहे. तर ह्या वाटीने मोजून हा गव्हाचा भरडा 2 वाट्या गव्हाचा भरडा आपण इथं घेतलेला आहे. त्यासाठी 3 पट पाणी आणि आपल्या आवडीप्रमाणे गूळ टाकायचा आहे. आता यामध्ये आपण घेतलेला आहे कुकर, त्यामध्ये टाकायचं आहे अर्धी वाटी साजूक तूप घेतलेलं आहे. त्यामधला अर्धच तूप आपण आता घेतलेला आहे. तूप छान गरम झालेलं आहे. त्यामध्ये आपल्याला टाकायचे आहे काजू आणि बदामचे काप करून घेतलेले आहे अशा पद्धतीचे, ते यामध्ये आपल्याला टाकायचे आहे. आणि छान खरपूस 1 ते 2 मिनटं आपल्याला हे ड्रायफ्रूट तळून घ्यायचे आहे. 2 ते 3 मिनिटांमध्ये आपले छान खरपूस असे काजू बदाम तळून झालेले आहे. ते आपल्याला आता काढून घ्यायचे आहे. तर इथं आपण काजू बदाम काढून घेतलेले आहे आणि जे राहिलेले तूप होतं ते यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर आपण जो 2 वाट्या गव्हाचा भरडा घेतला होता तो यामध्ये टाकायचा आहे. हा भरडा आपल्याला एकदम मंद आचेवर गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. छान खरपूस असा हा भरडा आपण भाजून घेऊ. तर तुम्ही इथे बघू शकता भरड्याचा रंग बदललेला आहे. छान खरपूस असा खमंग भरडा आपला इथं भाजून झालेला आहे.
आता यामध्ये आपण जे गुळाचं पाणी गरम करायला ठेवलेलं होतं ते आपल्याला यामध्ये एका गाळणीने गाळून घ्यायचं आहे. म्हणजे त्यामध्ये खडे किंवा काडी कचरा असेल तर तो निघून जाईल. जे आपण गुळाचं पाणी तयार करून घेतलेलं आहे ते सर्व यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तुम्ही इथं गूळ तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्तही वापरू शकता. तर इथं सर्व पाणी आपण या भरड्यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि याला एक आता छान उकळी येऊ द्यायची आहे. जे आपण काजू बदाम तळून घेतलेले होते ते पण यामध्ये टाकून घेऊ आणि छान एक उकळी येऊ देऊ. त्यानंतर यामध्ये टाकायचं आहे 1 चमचा वेलची पूड. वेलची पूड ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर टाका किंवा नाही टाकली तरीही चालेल. तर इथं छान एक उकळी आलेली आहे. आता कुकरचं झाकण बंद करून आपल्याला याच्या 5 ते 6 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. इथे मी कुकरच्या 6 शिट्ट्या करून घेतलेल्या आहे. तर इथं 6 शिट्ट्या झालेल्या आहेत, कुकर एकदम थंड झालेला आहे. तर आपली इथं लापशी पण एकदम छान तयार झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट आपली लापशी कुकरमध्ये तयार झालेली आहे आणि अगदी दाणेदार अशी लापशी इथे तयार झालेली आहे. तर तुम्ही इथे बघू शकता एकदम परफेक्ट आपली लापशी तयार झालेली आहे. तर आजची ही अतिशय पौष्टिक असलेली गुळाची लापशी तुम्हाला कशी वाटली? आवडली असल्यास एक लाईक करायला विसरू नका आणि रेसिपी शेअर करायलाही विसरू नका. अशा सोप्या पद्धतीच्या रेसिपी बघण्यासाठी Rohini's Kitchenला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. जवळच असलेलं बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझी नवीन रेसिपी येताच तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. आजची रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.